चला मग तुम्ही काय काय बनवलं मला नक्की सांगा. आणि आज आपण बाजरीचे सांडगे, कोणी खारुडे म्हणतात, लातूरकडचे जे लोक आहेत बाजरीचे खारुडे पण म्हणतात आणि याला बाजरीचे सांडगे पण लागतात. आणि हे खायचं कसं तर तुम्हाला माहिती आहे, हे तळून पण खाल्लं जातं आणि कच्चंसुद्धा खाल्लं जातं. हे हे कच्चं खारुडे, कच्चं म्हणजे तळल्याशिवाय तसंही खाल्लं जातं वाळवल्यानंतर, आणि शेंगदाणेसोबत खाल्लं जातं, कच्चे शेंगदाणे किंवा शिज त्याला भाजलेले शेंगदाणे असंही खाल्लं, एकटं फक्त तेच खाल्लं तरी चांगलं लागतं. कसंही खावा, खूप टेस्टी लागतो हे. तर तुम्ही आतून अजूनपर्यंत जर ट्राय नाही केलेलं आहे कधी तर यावर्षी कमीत कमी एक ग्लासचं का होत नाही पण नक्की ट्राय करा, खूप छान टेस्टी होतात हे. माझ्याकडे संपले होते ॲक्च्युली, मग म्हणलं की चला बनवू. आणि स्पेशली समरच्या बाप्पांना हे खूप आवडतं, म्हणलं मग दोन किलो बाजरीचे मी आज सांडगे बनवणार आहे. आणि माझी घाई चालली आहे, आजच्या आज मला बनवायचं आहे, कारण की पाडवा झाला की बारा दिवस काहीच बच शिजवलं जात नाही आमच्याकडे. आमच्याकडे असं म्हणलं जातं, पाडवा झाल्यानंतर बारा दिवस कोणतंही पीठ शिजवलं जात नाही. आणि ह्या सांडगे असो, पापड असो, कुरड्या असो, या सगळ्यांचे पीठ शिजवलं जातं. त्यामुळे मग मला पाडव्याच्या आधीच करून घ्यायचं आहे हे खारुडे. म्हणून मग मी आज सकाळी सकाळी तिचे पप्पा स समर्थला सोडायला गेले होते तेव्हा त्यांना आणायला लावलं दोन किलो बाजरी. लगेच मग आंघोळ वगैरे झालं, डोक्यावरून स्नान केला होता आणि त्यानंतर मग मी बाजरी भिजू घातली. भाज भिजवल्यानंतर थोडंसं भाजी वगैरे करू लागले, सकाळचा स्वयंपाक जे होतं तर. तर आज मी फ्लावरची भाजी जी आहे ते बनवणार आहे. त्याच्यामध्ये टोमॅटो, हिरवी मिरची मिक्स करून खूप टेस्टी लागते मला असे. आणि ते पप खरबुजा आहे तो मी घे घेतला होता खाण्यासाठी या सीझन.
Welcome to the new vlog. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण बाजरीचे सांडगे बघणार आहे. बाजरी बाजरीचे सांडगे जे आहे ते खायला खूप चांगले लागतात. ते सुके म्हणजे तळलं नाही आणि तसंच कच्चे शेंगदाणेसोबत, भाजलेले शेंगदाण्यासोबत, कच्चे शेंगदाण्यासोबत सुद्धा खूप आवडतात. आमच्याकडे खूप आवडलं जातं, म्हणजे सगळ्यांना खूप आवडतं बाजरीचे सांडगे, स्पेशली समरच्या पप्पांना खूप आवडतात. त्यामुळे मी आज दोन किलो जे बाजरी आहे तो भिजवलेला आहे आणि आम्ही लगेच करणार आहे हे, याला काही जास्त वेळ लागत नाही. आता बाजरी जी आहे मी ती सकाळी धुवून ठेवलेली आहे, तर चला बघूया.
अभी करना है हमको इसके पापड़.
आता बाजरी जे आहे ते व्यवस्थितपैकी मी धुवून घेतलेलं आहे. छान त्याला चाळून घ्या, त्याच्यामध्ये काही खडेबिडे आहेत का चेक करून घ्या. नीट साफ केल्यानंतर त्याला भिजवायचं. भिजवल्यानंतर त्याला एका कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचं. बांधून ठेवलेलं आहे आता हे. आणि आता माझे ऑलमोस्ट काम झालेले आहे, स्वयंपाक वगैरे झालेला आहे. जसं किचन नीट अँड क्लीन दिसतं तुम्हाला.
आणि त्यानंतर आता एक एक घंटा कमीत कमी एक दोन घंटा त्याला बांधून ठेवायचं. मग मी तोपर्यंत धुवून घेतलं. त्यानंतर मी स्वयंपाक करून घेतला, पूजा करून घेतलं, म्हणजे घरातले जे आपले कामं असतात ते उरकून घेतलं. आणि त्यानंतर मग मी आता त्याला जे एक दोन तास बांधून ठेवलं होतं तो काढून घेतला. काढल्यानंतर त्याला ओपन करून छानपैकी मस्त त्याला दळून घ्यायचं मिक्सरमधून. तुम्हाला असं वाटत असेल तर तुमच्या घरात गिरणी असेल तर तुम्ही मशीनवरती दळून घेऊ शकता, पण माझ्याकडे आता हे नाही आणि कोण जाणार पण नाही, त्यामुळे मग मी मिक्सरमध्येच काढून घेतला त्याचा पावडर, दळण दळण करून घ्यायचं. आणि त्यानंतर आता मी लसूण खूप जास्त लागतात जे, कारण जास्त लसूण असलं की टेस्टी लागतो. मोठं पातेला घेतला, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, जिरे आणि अजवाईन टाकायचं, भरभरून टाकायचं. तीळ असेल तर तीळही टाकायचं भरभरून. त्यानंतर मग लसूण जे आहे जास्त प्रमाणामध्ये घ्यायचं, लसूण याच्यामध्ये फोडणी द्यायची आहे आपल्याला. तर तेल, जिरे, अजवाईन, तीळ आणि लसणाची फोडणी मी दिलेली आहे. त्याप्रमाणे तुम्हाला जेवढी चव लागते त्या चवीप्रमाणे तिखट, हळद आणि मीठ ह्या सगळ्या टाकायचं आहे त्यामध्ये मसाला. आणि त्यानंतर पाणी, आता पाणी जास्तच लागतं आहे यामध्ये, मी काही अंदाजा मी सांगू शकणार नाही, कारण आपण आता एवढं वर्षापासून आपण स्वयंपाक करतो, मग ते अंदाजाप्रमाणे मी पाणी घेतलेलं आहे. याला थोडंसं पातळ असलं कारण मला हाताने तोडायचं नव्हतं, मला सोराने टाकायचं होतं ॲक्च्युली. मग आता तो जोपर्यंत आदन येतो आहे, कारण पातेला मोठा आहे आणि पाणी जास्त आहे, दोन किलो म्हणजे भरपूर होऊन जातं, तर पाणी जास्त आहे म्हणून थोडं वेळ लागतो. मग आता फोडणी दिली त्याला, जोपर्यंत त्याचा आदन येते तोपर्यंत मग मी भांडे आवरणं, दुसरे जे किरकोळ कामं वगैरे असतात आपलं ते मी करून घेतलं. आता बघा आदन आलेलं आहे, तुम्ही बघू शकता, आदन म्हणजे उकळ आलेली आहे. आणि आता मला हे जे पावडर आहे तो मी त्याला छानपैकी शिजून घेणार आहे. आता ही जी आहे ते चाळणी करून घेतलेली आहे मी, कारण त्याच्यामध्ये काही काही जाड असतो, त्यामुळे मग मी जे बाजरीचं दळण केला होता मिक्सरमधून त्याला चाळणी करून घेतली. चाळणी केल्यानंतर अजून थोडंसं जे जाड असतो ते भाग तुम्ही पक्ष्यांना टाकू शकता किंवा घरी घरी तुम्ही वापरत असाल तर ते यूज करू शकता. पण आम्ही बाजरीचं काही खात नाही, स्पेशली अशा गरमीमध्ये तर बाजरी आम्ही खातच नाही, त्यामुळे मग मी ते ठेवून काय करू, त्यामुळे मग मी काय केले ते परत एकदा मिक्सरमधून परत त्याचा पावडर केला आणि तो परत चाळणी करून मी याच्यामध्ये ॲड करून टाकलेली आहे. मस्तपैकी त्याला जसं आपण उपमा बनवतो ना सेम तसंच छानपैकी त्याचे गाठे वगैरे जे आहे ते फोडून घ्यायचे चांगल्या प्रकारे. आता ह्याचे गाठे वगैरे खूप चांगले फोडले गेलेले आहेत, यामध्ये एक पण गाठ तुम्हाला दिसणार नाही, एकदम छान असे पातळ, म्हणजे बरोबर मी अंदाजा पाणी ठेवलं होतं आणि बरोबर तो पीठ शिजला गेलेला आहे. काहीच काहीच का म्हणजे कमी बी झालं नाही आणि जास्त पण झालं नाही. आपण स्वयंपाक करतो तर एक अंदाज आपल्याला येऊनच जातो.
यामध्ये मीठ आहे का नाही व्यवस्थित ते बघून घ्या, मी घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला अजून थोडं बारीक फ्लेम करून वाफू द्यायचं आहे चांगलं, जेणेकरून की पीठ शिजून जाईल व्यवस्थित. आणि त्यानंतर मग याचे आपण वड्या करणार आहे. बाजरीचे वडे, बाजरीचे सांडगे ह्याला म्हणतात, वडे म्हणतात कोणी कोणी सांडगे म्हणतात.
आम्ही काय म्हणतात, तर मीठ चेक केलेलं आहे मी, व्यवस्थित आहे मीठ, एकदम भाणामध्ये टाकलेलं आहे. परत एकदा थोडंसं बारीक करून आपण याला झाकून ठेवून देऊया.
अजून किती मिनिटासाठी?
त्याला आता मी बंद करून टाकणार आहे. बारीक वरती पण मी ठेवून दिलेलं आहे. गाठी वगैरे आहे ते फोडून घ्यायचं आहे त्यामध्ये, नाहीतर मग तो व्यवस्थित कच्चा राहून जातो. ते सगळं झालेलं आहे माझं. आता मी याला बंद करणार आहे. आता जोपर्यंत मी जेवून घेणार आहे तोपर्यंत हा पातेला थोडासा थंड होऊन जाईल, त्यानंतर मग आपण वरती घेऊन जाऊ.
आणि हे बनवायला मी पण आणि मी पण बनवायला आहो. तर आम्ही सगळे मिळून बनवायचं. आम्ही ह्याच्याने.
आता तो पातेला पीठही शिजला गेला, त्यानंतर मग तो थंडही थोडंसं झालं, तोपर्यंत मग मी जेवण पण केलं, कारण श्रीला सोडायला जायचं आहे. आता तुम्हाला कळालं माझी घाई का चालली होती, कारण एकतर पाडवा झाला की पाडवाच्या नंतर बारा दिवस आपल्याला शिजवायचं नसतं. त्यानंतर मग आपले अठरा वीस तारखेपर्यंत पासून आपले मग सप्ताह चालू होतो आणि ऊन पण खूप जास्त वाढणं होऊन जातं. आणि घरी सुट्टी लागलं मुलांना तेरा तारखेपासून की मग ते मुलं पण घरी असतील, मग ते नको वाटतं, म्हणून म्हणलं की लवकरात लवकर करून घेऊ. तर आता मला श्रीला सोडायला पण जायचं आहे, म्हणून मी त्याला युनिफॉर्म घालून वरती यायला सांगितलं आहे. आणि तिची ती एक्साइटमेंट बघा, त्याला पण हे सगळे कामं खूप आवडतात करायला, मम्मीची हेल्प करायला. तर आता मी ऊन खूप आहे तर ऊन नको लागायला म्हणून मी एक आयडिया केली की जसे दोरी आहेत आमच्या इकडे वाळवण्यासाठी, तुम्हाला दिसतं जसं व्हिडिओमध्ये सगळ्यांचे कपडे वाळवलेले आहेत तिकडे, तर कपड्याचा पण छान, कारण कपडे ओले होते तर कपड्याचा छान असं गार गार वारा पण येत होता. आणि त्यानंतर ऑलरेडी दोरी होती, मग त्यावरती मी बेडशीट टाकून दिला. एखादं तुम्ही जाड बेडशीट पण घेऊ शकता, ते बेडशीट टाकायचं आणि त्याच दोरीवरती मी चिमटे लावून दिलेलं आहे, जेणेकरून आम्हाला सावली होऊन जावं. सावली तयार झाली की आता मी मस्तपैकी खाली बसून थोडंसं वेळ का लागत नाही, कारण मी आता करणारी एकटी आहे. कारण आता पाच दहा मिनटं किंवा पंधरा मिनटानंतर मला श्रीला सोडायला जावं लागणार आहे. परत समर्थ येईल आणि तो तर करत नाही, कारण तो थकून जाईल बसून, मग उन्हामध्ये नाही करणार तो, तर मला एकटीला करायचं आहे. त्यामुळे मी म्हणलं की खूप जास्त वेळ लागून जाणार आहे, म्हणून मी त्याला छानपैकी असं सावली करून घेतली आहे. तुम्ही पण ही आयडिया करू शकता, कारण कधी आपल्याला जायचं असतं एमर्जन्सीमध्ये, एक ऊन होऊन जातं, मग काही टेन्शन घ्यायचं नाही, ऊन असलं तरी काही हरकत नाही. मस्त एखादी बेडशीट आहे ना ओली करून टाकायची, उलट ओलं केलं ना एखाद्या त्या दिवशी तुम्ही बेडशीट धुतला, एखादं पांघरण वगैरे तर धुतलं की ते पण टाकू शकता तुम्ही. एकदा थंड वारा पण येईल तुम्हाला आणि उन्हाची झळसुद्धा तुम्हाला लागणार नाही. आणि थोडं उशीर का होत नाही, कारण काही जणांकडे उशीर होतं कधी कधी बनवायला, तर ऊन नको लागायला म्हणून हे डोक्यात माझी आयडिया आली अशी. खूप छान पीठ शिजलं आहे आणि गरम गरम होता तर लवकर लवकर निघत होता. आणि हे खारुडे कसे हाताने तोडले जातात असं तुम्हाला माहिती आहे, छोटे छोटे असे तोडले जातात, पण एवढे दोन किलोचे एकटी तोडणं खूप अवघड होऊन जाईल, खूप वेळ लागून जाईल. त्यामुळे मग मी ही आयडिया केली की आपण सोऱ्या आणि चकल्या पाडून घेऊ, चकल्या म्हणजे फक्त त्याचा आकार करून घेऊ. नंतर मग ते एकदा वाळले की हाताने तर चुरा होऊनच जातो, असं दाबले की पटकन चुरा होऊन जातो, त्याचे तुकडे पडून जातात. मग ह्या ट्रिकने तुम्ही उन्हामध्ये न बसता लवकरात लवकर सांडगे बाजरीचे करू शकता न तोडता.